राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नैसर्गिक संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घ्याव्या. शेतकऱ्यांचा सूर भरीव नुकसान भरपाई तसेच पीक कर्जमाफी मिळावी, शेतकऱ्यांची मागणी. ऑगस्ट महिन्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील सात मंडळामध्ये अतिवृष्टी झाली, कारण मागील आठवडाभरापासून पावसाचा जोर हा वाढलेला आहे. नदी नाले ओढे हे तुडुंब भरून वाहत आहेत. ऑगस्ट महिन्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील सात मंडळामध्ये तब्बल अतिवृष्टी झाल्याचे दिसून आले आहे. शेतकऱ्यांनी मंजूर पीक विम्याच्या रकमेची किती दिवस वाट बघायची? अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे, मात्र मिळाले पासष्ट कोटी. विमा कंपनीच्या सोयीने होतात खात्यावरती पैसे जमा. पीक विमा कंपन्याच्या सोयीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक नुकसान भरपाई जमा करण्यात येत असल्याने अनेक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. मागील खरीप व रब्बी हंगामातील अठ्ठ्याऐंशी हजार चारशे बारा शेतकऱ्यांना एकशे चार कोटी रुपये मंजूर असताना मात्र फक्त पासष्ट हजार सहाशे वीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकोणनव्वद कोटी शहाऐंशी लाख चाळीस हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. लॉटरीद्वारे अडीच हजार शेतकऱ्यांना मिळाली शेती अवजारे. सोलापूर जिल्हा परिषद खरेदीनंतर मिळणार पन्नास टक्के अनुदान. एका रात्रीमध्ये एकशे दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली. बोरी उमरगे पुलावरती दोन फूट पाणी. कर्नाटककडे जाणाऱ्या रस्त्यामधील वाहतूक ठप्प झालेली असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पीएम किसान सन्मान योजनेचा विसावा हप्ता आला, मात्र तेरा हजार शेतकऱ्यांना नाही मिळाला. सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे आधार कार्ड मॅपिंग, बँक खाते बंद असल्यामुळे या अडचणी निर्माण झालेल्या आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी सेवा केंद्रामध्ये जाऊन आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. संततधारेमुळे करनूर धरण ओव्हरफ्लो झालेले असून पाच दरवाजे उघडलेले आहे. सर्व बंधारे भरले. अक्कलकोटसाठी हे वरदान ठरलेले आहे. प्रशासन आता सतर्क झालेले असून मराठवाड्यामधील पावसाचाही परिणाम झालेला आहे. जनावरांवरती साथीचा घाला, शेतकऱ्यांचे मोडते कंबरडे. लंपीने पुन्हा काढले डोकेवरती. अटकावसाठी ट्रेस, ट्रॅक, ट्रीट या त्रिसूत्रींचा वापर केला जातोय. रक्षाबंधन निमित्त प्रवाशांकडून एसटीला पाच लाख रुपयांची ओवाळणी मिळाली. एसटी महामंडळाच्या भुसावळ आगाराला दोन दिवसामध्ये मिळाले भरघोस उत्पन्न. पाचोऱ्यामधील खत कारखाना गेल्या पाच वर्षांपासून मृत्यूशय्येवरती, मशिनरी भंगारावस्थेमध्ये पडून तर इमारतीचा सांगडाच उभा आहे. अनेक कर्मचारी स्थलांतरित झाले. मोबाईल ॲप्लिकेशनने फोटो काढायचा आणि शेतीचा पीक पेरा नोंदवायचा. शेतीमध्ये डिजिटल क्रांती. खरीप हंगामातील ई पीक पाहणीला एक ऑगस्टपासून झाली आहे सुरुवात. सत्तावीस हजार हेक्टरवरील मका वाया जाण्याच्या मार्गावरती. शिंदखेडा तालुक्यामध्ये पाण्याअभावी पिके करपली.
कांदा पीक वाढीसाठी ठिबक सिंचन पद्धतीचा वापर वाढला, शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्नाची अपेक्षा निर्माण. दोन महिन्यांपासून प्रवेश प्रक्रिया ही सुरू असून अकरावीमध्ये पन्नास हजार विद्यार्थ्यांचे प्रवेश घेण्यात आले. त्रेसष्ट हजार जागा रिक्त आहे. प्रवेशाच्या चार फेऱ्या पूर्ण झालेल्या आहे. विशेष फेरीतील नोंदणी सुरू. लाखामध्ये एक लाडकी लेक, अडीच हजारांवरती कन्यांना मिळतोय लाभ. निधीचा वानवा, लाडक्या लेकींवरती लाडक्या बहिणींचे अतिक्रमण. आवास प्लसचे सर्वेक्षण झाले, आता पडताळणी सुरू. पडताळणीनंतर पात्र अंतिम लाभार्थी संख्या येणार समोर. वाढत्या भावामुळे हळद उत्पादकांची धाकधूक वाढली. चार महिने प्रतीक्षा करून सुद्धा भाववाढ होईना. जवळा पांचाळ परिसरामध्ये केळी लागवडीकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. शासनाने केळी पिकाला योग्य भाव द्यावा, शेतकऱ्यांची मागणी. सिद्धेश्वरमधून कोणत्याही क्षणी पूर्णा नदीमध्ये सोडता येणार विसर्ग. नदीकाठच्या गावांना धरण प्रशासनाने दिला सतर्कतेचा इशारा. पशुधनाला नदीकाठी प्रतिबंध. मे महिन्यामधील अवकाळीचे अनुदान मिळाले, आता जूनच्या अहवालाची प्रतीक्षा. जालना जिल्ह्यामध्ये मे महिन्यातील नुकसानीची मदत शासनाने जाहीर केलेली आहे. मात्र अद्यापसुद्धा कृषी विभागाकडून जून महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या पंचनाम्याचा अहवाल प्राप्त झालेला नाही. धान्य वाटपात सुद्धा अडथळा, लाभार्थी दुकानदारामध्ये वाद निर्माण. बदनापूर तालुक्यातील तेहतीस दुकानदारांवरती ई पॉस मशीनवरही डाटा दिसेना. ना अन्नधान्य ना अनुदान, शेतकरी लाभार्थ्यांची फरफट दूर करण्याची होते मागणी. एप्रिलपासून झाली होती वीस रुपयांची वाढ. धानाचे पीक जगवण्यासाठी सांड्याटोला सिंचन प्रकल्पामधून उपसा, जलपातळी खालावलेली तरी सुद्धा सिंचनासाठी सुरू झाले आहे सहा पंप. मंजुरी एकशे एक पदांची, केवळ चौदा कर्मचाऱ्यांवरती सिंचन व्यवस्था. सावली उपविभागामध्ये कर्मचारी टंचाई, सिंचनावरती होते प्रतिकूल परिणाम. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सहा महिन्यामध्ये लागले अठ्ठावन्न हजार स्मार्ट मीटर. हॉस्टेलमध्ये ॲडमिशन हुकले, सरकारकडून साठ हजार रुपयांची मदत मिळणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना विद्यार्थ्यांसाठी लाभदायी ठरते. विजांच्या कडकडासह मुसळधार पावसाचा इशारा, हवामान खात्याचा अंदाज, पुढील दोन दिवस राहावे सतर्क. हवामान विभागाने तेरा ऑगस्ट रोजी जारी केलेल्या हवामान अंदाजानुसार तेरा ते चौदा ऑगस्ट रोजी या कालावधीमध्ये यवतमाळ जिल्ह्याकरता ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या काळामध्ये विजांच्या कडकडासह मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पेरा तर वाढला, यंदा काय राहणार सोयाबीनची स्थिती? दरभा तालुक्यामध्ये नाफेडचे खरेदी केंद्र तोडके, वाढण्याची प्रतीक्षा. यावर्षी सोयाबीनचा नाफेडचा दर हा पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल राहणार आहे. या तुलनेने खासगी बाजारामध्ये हा दर कमी राहत असल्याचे दिसून येत आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये तेरा हजार शेतकऱ्यांचा सन्मान निधी अडचणीमध्ये अडकलाय, कारण अनेक उपाययोजना झाल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांना मदत मिळालीच नाही. यामागचे कारणे काय आहेत बघा. काही शेतकरी बाहेरगावी राहतात, काही शेतकऱ्यांची शेतजमीन विकलेली आहे, काहींनी दुसऱ्यांच्या नावावरती केली. Aadhaar seeding, E K Y C, land seeding या प्रमुख कारणाने शेतकरी मदतीला मुकलेले आहेत.
वीस हजार लाभार्थ्यांना थेट डीबीटी मार्फत लाभ देण्यात आला. शिरोड येथे श्रावणबाळ संजय गांधीचे अनुदान खात्यावरती वर्ग करण्यात आले. सद्यस्थितीमध्ये भुईमुगावरती अळी तसेच ऊसावरती मावा औषध फवारणी करण्याचा देण्यात येतोय सल्ला. गो ग्रीन योजनेला अजूनसुद्धा ग्राहक दाखवतात लालच दिवा. रत्नागिरी जिल्ह्यामधील सव्वा सहा लाख वीज ग्राहकांपैकी आठ हजार ग्राहकांनीच दिली या योजनेला पसंती. मजुरी तसेच कीटकनाशक दरवाढीमुळे भात उत्पादनावरती झाला परिणाम. बाजारी तांदूळ महागला. गावठी तांदूळासाठी मागणी परंतु उपलब्धता कमी. लाडक्या बहिणींच्या पडताळणीला अंगणवाडी ताईचा मिळतोय नकार. एक लाख सतरा हजार लाभार्थ्यांची तपासणी करण्यात आलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नोंदणीच्या लाभापासून अद्यापसुद्धा वंचित आहे. तीन दिवस हवामान खात्याचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. भारतीय हवामान खात्याने तेरा ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा वाहण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. राज्य पोलीस दलामध्ये मेगा भरती, लवकरच शिपायांची पंधरा हजार पदे भरणार, मंत्रिमंडळाची मान्यता. कशाप्रकारे पोलीस भरती होणार बघा. पोलीस शिपाई पदासाठी दहा हजार नऊशे आठ पदे असणार. पोलीस शिपाई चालक पदासाठी दोनशे चौतीस पदे, बँड्समन पंचवीस पदे, सशस्त्र पोलीस शिपाईसाठी दोन हजार तीनशे त्र्याण्णव पदे, तर कारागृह शिपायांसाठी पाचशे चोपन्न पदे भरली जाणार. सरकारी कर्मचाऱ्यावरती हल्ला, बच्चू कडू यांना तीन महिन्याची सजा सुनावण्यात आली. आमदार आहात म्हणून हल्ला करण्याचा परवाना मिळालेला नाही, हायकोर्टाचा आदेश. नेमके प्रकरण काय होते बघा. माजी आमदार बच्चू कडू यांनी तक्रारदार I A S अधिकाऱ्याला मारहाण केलेली नव्हती आणि केवळ आयपॅडने हावभाव केलेला होता, परंतु धमकीचा हावभाव हा गुन्हेगारी शक्तीचा वापर होण्यासाठी, भीती निर्माण करण्यासाठी पुरेसा होतो, अशा प्रकारचे निरीक्षण न्यायालयाने नोंदवलेले आहे. लाडक्या बहीण भावाची कमाल, रक्षाबंधनमुळे एसटीला मालामाल, तब्बल एकशे सदोतीस कोटींचे उत्पन्न मिळाले. नाशिक परिसरामध्ये फळे फुलांच्या निर्यातीमधून सहा हजार कोटींचे उत्पन्न मिळाले. चोपन्न हजार शेतकऱ्यांकडून फळपिकांची लागवड करण्यात आली. चौदा जिल्ह्यांमध्ये आदिवासींना मिळतोय रोजगार. दहा लाख त्रेसष्ट हजार मॅट्रिक टन मालाची निर्यात. मंत्रिमंडळ बैठकीला एकनाथ शिंदे गोगावलेंची दांडी, पालकमंत्रीपदावरून नाराजीची चर्चा, शिवसेनेच्या मंत्र्यांना सन्मान मिळत नसल्याची भावना. भारत हे पन्नास देशांमध्ये निर्यात वाढवणार, केंद्राचा निर्णय. अमेरिकेवरील अवलंबित्व कमी होणार, तसेच पर्यायी बाजारपेठा विकसित करणे, अमेरिका किंवा युरोपमधील अवलंबित्व कमी करणे, मेक इन इंडिया अंतर्गत तयार होणाऱ्या उत्पादनासाठी स्थिर ग्राहक शोधणे असा केंद्राचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामधील कांदा प्रश्नी संसद परिसरामध्ये आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रामध्ये कांद्याला मिळणारा अत्यल्प भाव, महाराष्ट्रामध्ये कांद्याला न मिळणारे अनुदान आदी विषयांवरती केंद्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी राज्यामधील खासदारांनी मंगळवारी गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घालून संसद परिसरामध्ये आंदोलन केले. याप्रसंगी खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, भास्कर भगरे, राजाभाऊ वाजे, निलेश लंके, अरविंद सावंत, बजरंग सोनवणे, शोभा बच्छाव, प्रतिभा धानोरकर, वर्षा गायकवाड आदींची उपस्थिती होती.
चांदवड तालुक्यामध्ये कांदा लागवडीला आला वेग. तालुक्यामध्ये एकूण एकोणीस हजार हेक्टर क्षेत्रफळावरती लागवड अपेक्षित. आश्वासनानुसार शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करा, श्रमिक शेतकरी संघटनेचे निवेदन. या निवेदनाद्वारे काय मागणी करण्यात आली बघा. सरकारने या मागण्यांवरती तात्काळ धोरणात्मक निर्णय घेऊन शेतकऱ्यांचे संरक्षण करावे, अन्यथा मागण्या मान्य न केल्यास शेतकरी संघटनेच्या वतीने राज्यभर आंदोलन केले जाईल, अशा प्रकारचा इशारा देण्यात आला. रात्रभराच्या पावसामुळे सोलापूरकर चिंब झाले. दिवसा ढगाळ वातावरण, दुपारी ऊन सावलीचा खेळ, रात्री पावसाची रिपरिप सुरू. सोलापूर जिल्ह्यामध्ये जलजीवनची पाचशे कामे ठप्प झालेली असून बिलांसाठी एकशे चौऱ्याण्णव प्रस्ताव सादर, बहात्तर कोटी रुपयांची गरज. पिक्चर अभी बाकी है, राहुल गांधी यांचा निवडणूक आयोगाला इशारा. एक व्यक्ती एक मत तत्वाला हरताळ, निवडणूक आयोग कर्तव्य विसरला. वासरांनी फुलणार शेतकऱ्यांचे गोठे, भ्रूण प्रत्यारोपणामधून वासरांची निर्मिती. सातारा ठरली राज्यामधील पहिली जिल्हा परिषद. संभाजीनगरामधील एक लाख चार हजार लाडक्या बहिणी सरकारच्या रडारवरती. सावधान, बोगस लाभार्थ्यांची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू. साताऱ्यामध्ये बोगस खतांची वडाप विक्री, कृषी विभागाकडून पर्दाफाश. संभाजीनगरच्या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. सौर ऊर्जेच्या माध्यमातून पाण्याचा उपसा करू, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. गावडी दारफड येथे पंपगृहाचे उद्घाटन करण्यात आले. वांगी पीक फडावरती फिरवला रोटर, किडीचा प्रादुर्भाव वाढला, दरामध्ये झाली मोठी घसरण. पावसाच्या दडीने चिंता वाढली. अवघा बासष्ट पॉईंट चौऱ्याण्णव टक्केच पाऊस झाला. जादा पावसाच्या तालुक्यांकडे यावर्षी सुद्धा फिरवली पाठ. चार तालुक्यांमध्ये सरासरीपेक्षा जादा पाऊस. महा ई सेवा केंद्र अधिकृत उपाशी, अनधिकृत उपाशी, बोगस ई सेवा केंद्रांचा सुळसुळाट सुरू. हातकणंगले तालुक्यामध्ये प्रशासनाच्या डोळ्यादेखत नागरिकांची आर्थिक पिळवणूक होते. आम्हाला शक्तीपीठ नको, कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करा. सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शेतकरी कर्जमुक्ती दिंडीमधून एल्गार. विद्यार्थ्यांना आता आधार लिंक बायोमेट्रिक उपस्थिती, व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्यांना बंधन, शिष्यवृत्ती लाभासाठी पंच्याहत्तर टक्के हवी हजेरी. नीरा उजवा कालव्याच्या पाण्याने बंधारे वाहू लागले. कोल्हापूर पद्धतीच्या बांधाऱ्याच्या लगतच्या विहिरींच्या पाणी पातळीमध्ये होणार वाढ. वन्य प्राण्यांच्या उपद्रवाने शेतकरी हवालदिल झाले. शेतामध्ये धुमाकूळ, पीक मातीमोल झालेले असून प्रशासनाकडे मदतीची अपेक्षा. सोलापूर जिल्ह्यामध्ये एक लाख लाडक्या बहिणींची पडताळणी होणार. रेशन कार्डवरील दोनपेक्षा जास्त तसेच कमी जास्त वयाच्या बहिणी ठरणार अपात्र. घनसावंगी तालुक्यामधील मांदळा तलाव ओव्हरफ्लो झालेला असून अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्र पाण्याखाली आलेले आहे. पाण्याचा प्रश्न मिटला. सिल्लोड तालुक्यामध्ये पावसाची दडी, पिकांनी टाकल्या माना. सिल्लोड तालुक्यामध्ये मोठ्या पावसाची गरज असून मका तसेच सोयाबीन कोलमजले.
पाण्याअभावी पिके सुकू लागली. आन्वा परिसरामध्ये पावसाने दडी मारल्यामुळे शेतकऱ्यांची आता चिंता वाढलेली आहे. खरीप हंगामाला धोक्यामध्ये. रेशन कार्डधारकांचे उत्पन्न मालमत्ता तपासली जाणार. पडताळणीमध्ये होणार अपात्र. प्राप्तिकर भरणाऱ्यांना मोफत धान्य मिळणार नाही. जिल्हा कचेरीवरती शेतकऱ्यांचा आसूड मोर्चा. सरकारने शब्द न पाडल्यास शेतकऱ्यांचा चाबूक हा मंत्र्यांच्या पाठीवरती पडेल असे तुपकर म्हणाले. हतनूर रोजगार हमीच्या कामामध्ये अनागोंदी कारभार. निधी खर्च झालेल्या रस्त्यावरती जिरवला पानंद रस्त्यामध्ये निधी, कारवाईची केली जाते मागणी. तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या रिक्त पदांमुळे जळकोट तालुक्यातील शेतकरी अडचणीमध्ये सापडलेले आहे. प्रशासनाबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आलेली असून नियुक्त करण्याची केली जाते मागणी. मुंगाच्या ओल्या शेंगांना प्रति किलो शंभर ते सव्वाशेचा भाव. रेणापूर तालुक्यामध्ये शेंगा विक्रीमधून अधिक होतो फायदा, ग्राहकांमधून मोठी मागणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.